निवडणूक आयोगानं सूचना देऊनही लोकसभेच्या प्रचारात सैनिकांच्या नावानं मतांचा जोगवा मागितला जातो. देशाचे पंतप्रधान असो की मग सत्ताधारी पक्षातील कुठल्याही नेत्याचं भाषण, त्यात एअर स्ट्राईक, सैनिकांच्या शौर्याचा उल्लेख झाला असं झालंच नाहीये. विशेष म्हणजे सैनिकांच्या नावानं जोगवा मागण्यात आलेला आहे. सैन्याच्या या राजकीय वापरानं देशातील माजी लष्करी अधिकारी नाराज झाले आहेत आणि याच नाराज सैनिकांनी थेट राष्ट्रपतींना पत्र लिहित आपली खंत व्यक्त केली. नेमकं हे सगळं प्रकरण आहे तरी काय, जाणून घेऊया TV9 मराठीच्या या विशेष रिपोर्टमधून.
सैन्याच्या राजकीय वापरानं नाराजी,
आपका पहला वोट पुलवामा में जो वीर शहीद हुए, उन वीर शहीदों के नाम आपका वोट समर्पित हो सकता है।
156 माजी लष्करी अधिकाऱ्यांची खंत, राष्ट्रपतींना पत्र लिहून व्यक्त केली नाराजी. अधिकाऱ्यांच्या पत्रानंतर देशात खळबळ.
मैं जरा कहना चाहता हूं मेरे फर्स्ट टाइम वोटरों को, क्या आपका पहला वोट पाकिस्तान के बालाकोट में एयर स्ट्राइक करने वाले वीर जवानों के नाम समर्पित हो सकता है क्या? मैं मेरे फर्स्ट टाइम वोटर से कहना चाहता हूं कि आपका पहला वोट पुलवामा में जो वीर शहीद हुए, उन वीर शहीदों के नाम आपका वोट समर्पित हो सकता है क्या?
कांग्रेस के लोग आतंकवादियों को बिरयानी खिलाते थे और मोदी जी की सेना आतंकवादियों को गोली और गोला देती है। यही अंतर है।
राजकीय पक्षांकडनं सैनिकांच्या शौर्याचा होणारा वापर.
क्या आपका पहला वोट
पंतप्रधान नरेंद्र मोदी तर थेट सैनिकांच्या नावानंच मतं मागतात,
बालाकोट में?
पण राजकारणासाठी सैनिकांचा वापर झाल्यानं माजी सैनिकांमध्ये मात्र नाराजीची भावना निर्माण झाली आणि याचाच निषेध करत देशातील तब्बल 156 माजी लष्करी अधिकाऱ्यांनी थेट राष्ट्रपतींना पत्र पाठवून नाराजी कळवली आहे. तुम्हाला माहितीच आहे की सैन्यात असताना कुठलाही सैनिक सार्वजनिकरित्या व्यक्त होत नाही, कारण सैनिक सैन्याचे प्रत्येक नियम पाळत असतात. आम्ही माजी सैनिक नेहमीच सैन्याबाबत विचार करत असतो आणि त्यांच्या मुद्द्यांवर बोलत असतो, त्यामुळेच आपल्याला हे पत्र लिहिलंय. राजकीय पक्ष सैन्याच्या कारवाईचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतायत. विंग कमांडर अभिनंदन यांचे फोटो राजकीय बॅनरवर लावले जातात. देशाच्या सैन्याला मोदी की सेना म्हटलं जातं. अशा बाबी राष्ट्रीय सुरक्षा आणि देशाच्या अखंडतेला मारक ठरू शकतात.
8 माजी सेनाप्रमुखांसह तब्बल 156 जणांनी लिहिलेले हे पत्र समोर येताच सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये यावरनं आरोप प्रत्यारोप सुरू झाले.
हम अपने सारे आर्म्ड फोर्सेस के साथ खड़े हैं, सेना के साथ खड़े हैं और कहना चाहते हैं कि जिस तरीके से इस तरीके से आप राजनीतिकरण कर रहे हैं वो बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है और आने वाले समय में सेना का ही मनोबल नहीं कम करता है, पर सेना को भी अगर राजनीति में घसीटने का काम करता है तो वो संविधान के खिलाफ है, देश की प्रजातंत्र के खिलाफ है। इसी उम्मीद से हम चाहेंगे कि भारतीय जनता पार्टी जल्द से जल्द अपनी हरकतों से बाज आए।
नाही, सेना ही कोणत्याही पक्षाची नसते, ही भारतीय सेना असते. आणि सेनेचा आदर, सेनेचं स्वातंत्र्य याचा सन्मान करणे प्रत्येक राजकीय पक्षाचं काम. सैनिकानं केलेलं जे शौर्य असतं हे संपूर्णपणे त्या सैनिकाचं शौर्य असतं. मग ते हवाई दल असेल, पायदळ असेल, नौदल असेल.
सैन्याच्या कारवाईचा राजकीय वापर होत असल्याची खंत व्यक्त करणाऱ्या या पत्रावर 3 general, 4 admiral, 11 lieutenant general, 3 vice admiral, 15 major general यासह इतर माजी लष्करी अधिकाऱ्यांच्या सह्या आहेत, ज्यात general SF Rodrigues, general Shankar Roy Chaudhari, general Deepak Kapoor, admiral Laxminarayan Ramdas, admiral Vishnu Bhagwat, admiral Arun Prakash, admiral Suresh Mehta यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश आहे. माजी लष्करप्रमुख शंकर रॉय चौधरी यांनीही पत्र लिहिल्याचं मान्य केलं. दरम्यान माजी सैनिकांच्या सह्यांचं असं कुठलंच पत्र मिळालं नसल्याचं राष्ट्रपती भवनाकडनं स्पष्ट करण्यात येत आहे. पण त्याचवेळी या कथित पत्रावरनं माजी सैनिकांमध्ये दोन गट पडल्याचं दिसतंय. निवृत्त मेजर जनरल हर्ष कक्कड या पत्राला समर्थन देत आहेत, तर माजी लष्कर प्रमुख SF Rodrigues आणि निवृत्त air chief marshal NC Suri यांनी या पत्राबाबत माहीतच नसल्याचं सांगितलंय. पण त्याचवेळी सैन्याचा राजकीय वापरावर देखील ते नाराजी व्यक्त करतायत. एकंदरीतच निवडणूक आयोगानं सूचना देऊनही सैन्याचा राजकीय वापर काही थांबत नाहीये. स्वतः देशाचे पंतप्रधानच यात आघाडीवर असल्यानं माजी सैनिकांमध्ये नाराजीची भावना निर्माण झाली आहे. 156 माजी सैनिकांच्या नावाचा समावेश असलेलं हे पत्र राष्ट्रपती किंवा निवडणूक आयोगाला मिळालं नसलं तरी या माजी सैनिकांच्या भावना मात्र देशवासियांपर्यंत नक्कीच पोहोचल्यात. त्यामुळं किमान आता तरी सैन्याचा राजकीय वापर थांबवायला हवा. शरद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.